आपल्याला हे सतत स्मृतीमध्ये आठवणीत ठेवणे आवश्यक आहे की कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवंत अर्जुनाला हिंसा कर अशा प्रकारचा उपदेश न करता तू क्षत्रिय आहेस आणि तुझे कर्तव्य, तुझे कर्तव्य कर्म, नियत कर्म म्हणजे नागरिकांच्या सुरक्षित सुरक्षिततेचे रक्षण करणे, धर्माचे रक्षण करणे, नैतिकतेचे रक्षण करणे, अराजकता माजवणाऱ्या व्यक्तींच्या विरुद्ध शस्त्र उचलणे हे तुझे कर्तव्य कर्म आहे. ह्याची आठवण भगवंत अर्जुनाला करून देत आहेत. त्यामुळे आपण असा गैरसमज न करून घेता की भगवंत अर्जुनाला हिंसा करण्याचा उपदेश देत आहेत का, हा आपल्या मनामधून काढावा. पाच हजार वर्षापूर्वी अर्जुनाचे कर्तव्य.